नमस्कार. आज सोलापूर जिल्ह्याच्या निवडीच्या नियोजनाची सोलापूर जिल्हा कुस्ती मल्लविद्या पदाधिकाऱ्यांच्या निवड समितीची नियोजन बैठक पार पडली. या बैठकीसाठी kusti mallavidya महासंघाचे आणि kusti mallavidya परिवाराचे सर्वेसर्वा असणारे मानगुडे सर प्रमुख मार्गदर्शक म्हणून स्वतः उपस्थित राहिले. त्याचबरोबर पूर्वीच्या अस्तित्वात असणारे संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सगळ्याचे नाव घेणार नाही, डायरेक्ट पदच सांगतो, असे सगळे उपस्थित राहिले. आणि त्याचबरोबर प्रमुख मार्गदर्शक म्हणून सिनियर दत्ता मगर पैलवान, ॲडव्होकेट आप्पा वाघमोडे, ब दुसरे दोन वकील होते, एक पत्रकार, अशा सगळ्या मित्र परिवार परिवाराने या कार्यक्रमाला उपस्थित लावली आणि कार्यक्रमाच्या किंवा कुस्ती मल्लविद्येच्या पुढील वाटचालीसाठी मी मनापासून शुभेच्छा देतो.
मध्ये युवराज तात्या केचे यांनी आयोजन केलेलं आहे. या मीटिंगसाठी कुस्ती मल्लविद्येचे संस्थापक माननीय गणेश भाऊ मानगुडे व सातारा जिल्हा अध्यक्ष माननीय अमर भाऊ साबळे असे अनेक युवराज तात्या केचे असतील, दत्ताभाई मगर असेल, सांगोला तालुक्यातून आलेले, प्रत्येक तालुक्यातून इथं बरेच पदाधिकारी उपस्थित झालेले आहेत. व येणाऱ्या एकवीस तारखेला निवड प्रक्रिया कार्यक्रम पार पडणार आहे. याचं ठिकाण आम्ही लवकरच तुम्हाला जाहीर करू. मी इथं आलेले सर्व पदाधिकारी यांचं अभिनंदन, आभार मानतो.
सोलापूर जिल्हा कुस्ती मल्लविद्या महासंघाच्या निवड समितीची बैठक होती, आयोजित केली होती. त्या ठिकाणी तर सर्व जुन्या आणि नवीन असे काय पदाधिकाऱ्यांना आज आपण पदनियुक्ती दिली. त्याबद्दल कुस्ती मल्लविद्या संस्थापक अध्यक्ष गणेश भाऊ मानगुडे सर यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की कुस्तीसाठी अखंड महाराष्ट्र नव्हे तर देश फिरणारा माणूस, असा कुस्तीसाठी ध्येय झालेला माणूस मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा पाहतो. कारण का त्यांनी सर्व काही सोडून आपल्या स्वतःच्या घरात तुळशीपत्र ठेवून ते आज कुस्तीसाठी अखंड महाराष्ट्र, अखंड हिंदुस्थान फिरत आहेत. त्यामुळं त्यांच्या पाठीशी आपण सर्वांनी ठामपणे उभं राहणं हे आपलं आधी कर्तव्य आहे. आणि गणेश भाऊ, तुम्ही अखंडच फिरत राहिला आणि आमची साथ मिळेल तुम्हाला. आम्ही शंभर टक्के तुम्हाला यशस्वीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. एवढं सर्वांच्या वतीने तुम्हाला मी ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज kusti mallavidya महासंघ सोलापूर जिल्हा आढावा बैठक अकलूज सुजित गार्डन या हॉटेलमध्ये पार पडली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणारे kusti mallavidya महासंघाचे संस्थापक अध्यक्ष पैलवान गणेश मानगुडे सर, त्याचबरोबर ॲडव्होकेट आप्पासाहेब वाघमोडे, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक दत्तानाना मगर, सातारवरून उपस्थित असणारे सातारा जिल्हा ताले सातारा जिल्हा kusti mallavidya महासंघाचे अध्यक्ष अमरभाऊ साबळे, पैलवान सतीश केचे, अनिलभाऊ होळकर, शहाजी वाघमारे सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी आढावा बैठक सोलापूर जिल्हा पार पडली. उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्राच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा, जणू काही कुस्ती क्षेत्राचा स्विच बोर्ड असणारा जिल्हा म्हणजे सोलापूर जिल्हा. ज्या जिल्ह्याने महाराष्ट्राला, देशाला अनेक पैलवान दिले, ज्या जिल्ह्याची ओळख कुस्तीगिरांचा जिल्हा असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अशा जिल्ह्यात kusti mallavidya महासंघाचा पदाधिकारी निवड प्रक्रियेचा नियोजन बैठकीचा कार्यक्रम आज पार पडला. लवकरच रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निवडपत्र प्रदान सोहळा आणि नवोदित पदाधिकाऱ्यांचा स्वागत समारंभ संघटनेमार्फत घेण्यात येईल. आणि या नियोजन बैठकीसाठी उपस्थित असणारे सोलापूर जिल्ह्यातले अनेक वरिष्ठ पैलवान यांचं मी मनापासून आभार मानतो. निवड झालेल्या सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो आणि सर्वांना आगामी वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
निवड निवडीच्या कार्यक्रमाबद्दल आपण सगळे वेळात वेळ काढून आल्याबद्दल सगळ्यांचे आभार.